हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे, ST स्टँडच्या आवारामध्ये असणारी सुरक्षा असेल तर ही करते काय?
अशा प्रकारे पाहता तुम्ही सगळ्या.
थोडी माहिती घेतली. ST स्टँडमध्ये ज्या पद्धतीनं 26 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला, जो आरोपी गाडे नावाचा आरोपी आहे, ह्याची माहिती घेतली असताना थोडा हा त्या भागातला गुन्हेगार आहे आणि 26 वर्षाची मुलगी काही निमित्ताने आलेली होती आणि तिच्यावर तो बलात्कार झाला, हे आज आपल्याला कळलं. पण असे गुन्हेगार ह्या ST आवारामध्ये आणि STच्या आजूबाजूला प्रचंड प्रमाणामध्ये वावर आहे. एकटी दुकटी महिला बघून अशा पद्धतीचे व्यवहार करणं हे कित्येक लोकांचं रोजपाठ झाला आहे. आणि याच्यामध्ये हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे, ST स्टँडच्या आवारामध्ये असणारी सुरक्षा असेल तर ही करते काय? आणि आपण बघितलं असेल तर ST स्टँडच्या आजूबाजूला मटक्याचे धंदे, दारूचे धंदे, जुगारी आणि अंमली पदार्थ विकणाऱ्या टोळ्या तिथं सर्रास आहेत. आणि STच्या आवाराच्या बाजूला असलेलं पोलीस स्टेशन असेल तर याच्यामध्ये हे करतात काय, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आज हा प्रकार उघडकीस झाला, पण सर्रास एकटी दुकटी महिला बघून अशी लोकं त्यांच्यावर सामुदायिक पद्धतीनं अत्याचार केलेले बी आपल्या कानावर आहेत, पण त्या महिला पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचत नाहीत. ग्रामीणमधनं आलेल्या असतात, भांडून आलेल्या असतात, कधी घरामध्ये काही दगदग झालेली असती, ST पण असतात, दुसऱ्या दिवशी ST नसती. असा गैरफायदा घेऊन अशी लोकं बऱ्यापैकी त्या ST स्टँडच्या आवारात आजूबाजूला असतात. पोलिसांना सर्रास गुन्हेगार हे माहिती असतात तरी पोलिसांना हटकत नाहीत, हटकत नाही तर त्यांच्यावर कारवाई करताना दिसत नाही. तर अशा पद्धतीचा जर थांबवायचं असेल तर सुरक्षा कडक केली पाहिजे. अशा पद्धतीने STमध्ये जे सुरक्षा आहे ते STमध्ये असणारी सुरक्षा ही चांगल्या पद्धतीनं वावर त्यांचा ठेवला पाहिजे.
पण पुण्यातल्या गजबजलेल्या ठिकाणची महिला सुरक्षा परत एकदा ऐरणीवर आली का? पोलीस प्रशासन असेल किंवा राजकारणी याला जबाबदार आहेत का?
ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल हा जो गाडे नावाचा ह्याचा इतिहास जरा शोधला पाहिजे आणि हा कुठल्या पक्षाच्या नेत्याची संलग्न आहे हे एकदा शोधलं पाहिजे. आणि जर हे जर आता तुमच्या माध्यमातून मला कळलं आता एक 10 मिनिटापूर्वी, पण हा गाडे करतो काय कुठं नाही, पण गुन्हेगार एवढं माझ्या लक्षात आले, पण तो कोणाला जॉईंट आहे किंवा कोणाबरोबर काम करतो ह्याची माहिती घेतली पाहिजे.
पोलीस कमी पडत आहेत.
पोलीसचे तर यंत्रणा कमी, पोलीस कर्मचारी बळ कमी, त्यांना दिलेली सुरक्षा कमी, त्यांना दिलेली यंत्रणा कमी, तर अशा पद्धतीनं पोलिसांवर मोठा ताण आहे आणि वाढणार पण आपण बघितलं असेल तर पोलिसांना काम करणं जिकरीचं झाले. त्याला पूर्णपणे सुरक्षा वाढवली पाहिजे, कर्मचारी वाढवले पाहिजे, अत्याधुनिक सुविधा दिल्या पाहिजे, तर आता पुन्हा सुरक्षित राहील. नाहीतर नुसतं एक तर पोलिसांचं काम नाही, ह्याच्यामध्ये जनतेने बी इन्व्हॉल्व झालं पाहिजे. सुरक्षा जे सामाजिक संघटना यांनी त्यांना मदत केली पाहिजे आणि हा पुण्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर होत चाललेला प्रश्न हा सगळ्यांनी मिळून एकत्र सोडवला पाहिजे.
पण स्वारगेट पोलीस बस स्टॉप सारख्या ठिकाणी पोलीस असणं गरजेचं आहे 24 तास. पहाटे 5:30ला ही घटना घडते.
मी म्हणतो ना, या ST स्टँडला ही नवीन घटना नाही. इथल्या कथा नेहमी आम्ही ऐकतो आणि ह्या नंतर महिला पोलीस स्टेशनमध्ये जात नाही, घाबरून आपल्या घरी जातात आणि अशा पद्धतीनं सर्रास ST स्टँडच्या आवारामध्ये महिलांची छेडछाड करताना आपल्याला कळतं.
पण पुण्यातली गुन्हेगारी वाढली, हीच पुण्यातली ही बलात्काराची घटना असेल, इतर घटना असेल, सारख्या वाढताना दिसत आहेत आपल्याला.
नाही, ह्याची जबाबदारी शासनाची, ह्याच्यामध्ये शासनाने लक्ष घातलं पाहिजे. ह्याचे मंत्री करतात काय हा प्रश्न आहे. नुसतीच उद्घाटन करून घोषणा करून होणार नाही. पायाभूत सुविधेपासून तर अशा पद्धतीने तळागाळामध्ये आपली सुरक्षा अत्यंत प्रचंड प्रमाणामध्ये त्यात ताकदीने उतरावं लागेल, तरच पुण्याची सुरक्षा चांगली राहील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.